बदलापूर शहराची सर्व स्तरावर प्रतिमा मलिन होते आहे. मस्तवाल प्रशासकीय यंत्रणा आणि राजकीय नेते यांची अभद्र युती यांच्यामुळे नवीन प्रकरणे उघडकीस येत आहेत. बदलापूर कुप्रसिद्ध लैंगिक अत्याचार प्रकरणात दोषी असलेले अंबरनाथ तालुका गटशिक्षण अधिकारी राजकुमार जतकर यांच्यावर कारवाई करण्याऐवजी त्याला त्या वादग्रस्त शाळेवर प्रशासक म्हणून नियुक्त करण्यात आले. त्या शाळेत CCTV कॅमेरे सुरू असते तर ती घटना वेळीच उघडकीस आली असती. परंतु आता बदलापूर पश्चिमेला बेलवली भागात एका बेकायदेशीर शाळेत सातवीच्या मुलीचा शिक्षकाने विनयभंग केला आहे. ही शाळा बेकायदेशीर सुरू राहण्यासाठी या भ्रष्ट जतकर तालुका शिक्षण अधिकाऱ्याने आपल्या भावाला सहशिक्षक म्हणून नोकरी लावून घेतली. आता उच्च न्यायालयाने बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणानंतर सर्व शाळांत CCTV बसवणे सक्तीचे केले आहे. परंतु याची तपासणी ज्यांनी करायची आहे ते राजकुमार जतकर यातून सुद्धा कमाई करतात अशी माहिती समोर आली आहे. म्हणजे मुली असुरक्षित झाल्या तरी त्यांना पैसे हवेत असा हा जतकर पॅटर्न आहे. बऱ्याच शाळा पैसे वाचवण्यासाठी नावाला CCTV बसवतात किंवा बसवतच नाहीत किंवा ते बंद असतात. अशा शाळांचे अपराध पोटात घालून राजकुमार जतकर यांना प्रसाद द्यावा लागतो. मग हे जतकर नावाचे कुंपण शेत खायला सुरुवात करते. त्यामुळे शाळेतील नराधम शिक्षक, शिपाई यांना मोकळे रान मिळते. निष्पाप मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त होत, काहींना वाचा फुटते तर बरीच प्रकरणे दाबली जातात. परंतु आमदार, खासदार यावर काहीच भूमिका घेत नाहीत. याचे कारण काय असा सवाल उपस्थित केला जात आहे. या भ्रष्ट अधिकाऱ्याचा गॉडफादर कोण, ज्यामुळे याच्यावर कारवाई केली जात नाही? सुसंस्कृत शिक्षक, आमदार या शहरातील असून अशा प्रकरणात लक्ष कधी घालणार असा प्रश्न विचारला जातोय. तुमच्या पाल्याच्या शाळेत CCTV कॅमेरे लावले आहेत का, याची माहिती नक्की घ्या आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.